मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याबाबत आहे. होय मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जेवढे पण लाभार्थी या ठिकाणी 7व्या हप्त्याची वाट पाहत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरती राज्यातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे स्वरूप देखील pm kisan सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे. विशेष म्हणजे जे शेतकरी pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत नेमके तेच शेतकरी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी सुद्धा पात्र ठरवले जात आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना केंद्राचे pm kisan सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये मिळत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6000 रुपये देखील वर्षाला मिळत आहेत. तसेच मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत 2-2 हजार रुपयाचे 6 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती शासनाकडून जमा करण्यात आलेले आहेत आणि आता शेतकरी या योजनेचे 7व्या हप्त्याचे 2000 रुपयांची वाट पाहत आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या pm kisan सन्मान निधी योजनेचा जो काही 20वा हप्ता होता तो शेतकऱ्यांना या ठिकाणी 2 ऑगस्ट 2025 रोजी देण्यात आलेला आहे. परंतु राज्यातील शेतकऱ्यांना अद्याप नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे त्याची वेळ झालेली असून या ठिकाणी त्यांना तो हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाहीये. म्हणून या ठिकाणी सर्व शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची वाट पाहत आहेत की कधी आम्हाला या ठिकाणी 7व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळतील याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी मिळेल याबाबतची एका संबंधित अधिकाऱ्याला विचारणा केल्यावर त्यांच्याकडून अशा प्रकारे या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता देण्याबाबतची प्रक्रिया ही सध्या सुरू आहे. म्हणजेच आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही 7वा हप्ता आहे त्याची वेळ झालेली आहे आणि आता शेतकऱ्यांना तो हप्ता देण्यासाठी प्रक्रिया देखील या ठिकाणी सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पुढे पाहू शकता की pm kisan सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता राज्यातील ज्या शेतकऱ्यांना मिळाला आहे त्यांचा डेटा केंद्र शासनाकडून राज्य सरकारला प्राप्त झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी राज्यातील जे शेतकरी pm kisan सन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी पात्र आहेत तेच शेतकरी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी देखील पात्र असतात. त्यामुळे 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी राज्यातील ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांची यादी आता केंद्र सरकारकडून राज्य सरकारने मागवलेली आहे आणि आता त्या यादीमधील जेवढे पण शेतकऱ्यांचे नावे असतील त्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे पहा, त्यांनी काय सांगितले की शासन स्तरावर निधी मिळाला की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाईल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जेवढे पण हप्ते आहेत ते हप्ते वितरित करण्याच्या अगोदर या ठिकाणी राज्य सरकारला निधी वितरित करण्याबाबतचा एक शासन निर्णय काढावा लागतो. म्हणजे या ठिकाणी निधी हा वितरित करावा लागतो आणि त्याबाबत या ठिकाणी शासनाकडून शासन निर्णय देखील काढण्यात येत असतो. तर तो शासन निर्णय या ठिकाणी काढल्यानंतर 1 ते 2 दिवसांमध्ये या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचे वितरण हे केले जात असते. त्यामुळे या ठिकाणी शासन स्तरावर निधी मिळाला की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही रखडलेला 7वा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लगेच वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी राज्यातील 92.91 लाख शेतकरी हे पात्र झालेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी pm kisan सन्मान निधी योजनेचा जो काही हप्ता आहे म्हणजेच 20वा हप्ता हा तो राज्यातील या ठिकाणी 92.91 लाख शेतकऱ्यांना मिळाला होता आणि अगदी त्याचप्रमाणे या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील लाभार्थी असणार आहेत. कारण की pm kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत तेच लाभार्थी या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र समजले जातात. त्यामुळे तेवढीच संख्या या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच 92.91 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची वेळ ही झालेली आहे. त्याची वाट शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. परंतु जोपर्यंत या ठिकाणी राज्य शासनाकडून निधी वितरित केला जात नाही, जोपर्यंत निधी वितरणाबाबतचा GR हा या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मात्र या ठिकाणी निधी हा उपलब्ध होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी अजून थोडी या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. शक्यतो या ठिकाणी एक आठवड्याच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 7व्या हप्त्याचे वितरण हे सुरू होईल अशी अपेक्षा संबंधित अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे.